So hi, hello friends. So आज आमच्या स्कूलची पिकनिक आहे. तर आम्ही आता बाहेर वेट करतोय, घरातून निघालो आहे. तर कसं आहे पूजा पिकनिक?
खूप मजा आहे.
सो पूजाला स्कूलच्या पिकनिकला नाही पाठवलं, तर आम्ही आमच्या पिकनिकला घेऊन चाललो आहे. तर इथे श्री पण आहे आमच्यासोबत आहे आणि आता बस येईल आमची, तर दाखवते तुम्हाला.
सो इथं श्री खूप एक्सायटेड आहे आणि आता आम्ही स्कूलच्या बसची वाट बघतोय की आम्ही पिकनिकला जाणार आहे म्हणून. सो बस आली आहे आणि आम्ही बसलो आहे सीटवर आणि आता आमची पिकनिक स्टार्ट झाली आहे. Let's go.
घ्यायचे की
लेडीजचं सेम असतं, लेडीजचं होऊन जातं छोटं. ते आणि गणूच आपलं कोणतं तसेच आहे गणू.
गणेश, हाय कर, हाय.
हाय का, हाय का?
आपले व्हिडिओ युट्यूबला भेटतील हा? लवकर स्टार्ट करा अंताक्षरी. हा असू दे. कुठलं अक्षर करताय? मी सांगू? मी सांगू का? स पासून चालू करा. चला रुचिता, कुठलं गाणं बोलते? कुठलं? सिंचन. सिंचनचं गाणं नको आपल्याला.
पण गाणं कोणतं बोला?
बोला. स वर्ण चालू करा. ए नको सांगू. नजर के सामने जिगर के पास. हाँ.
सुहाना सफर
हमें डर है हम खो न जाए कहीं, सुहाना सफर और ये मौसम हसी. आ गई सात समुंदर पार में तेरे पीछे पीछे आ गई. ए क्लैप हँड करो.
आ गई इमली का
अरे वा, टीचर फॉर्म मध्ये नीचे पे.
नाही नाही, हे
ये नजरों से बड़ी है दिल में दिल से दिल की कुरडे कुरडे राम की. सो आपण आता आलो आहे आपल्या ज्या स्पॉटला जायचं होतं, ते म्हणजे आपण पिकनिकचं स्पॉट होतं ते विष्णू बाग म्हणून. तर खूपच सुंदर आहे एंट्रीला, असं जंगल सफारीसारखंच वाटतं आहे आपलं. तर मला आवडलं. एंट्रीला मी पहिल्यांदाच बघितलं, पण खूप सुंदर आहे. टीचर म्हणतच होत्या जशाप्रमाणे करून त्यांनी बघून आल्या होत्या, छान आहे ममता करून. तर खरोखर सुंदर वाटलं एंट्रीपासूनच. तर मोकळं आहे आणि खूपच मोठी झाडं आहेत, प्रशस्त अशी जागा आहे.
आणि एन्जॉयमेंटसारखी खूपच सुंदर आहे. तर इथे आम्ही आता स्टे करणार आहोत.
सो आता आम्ही आलो यात.
तर आम्हाला जागा मिळाली आहे आणि रूम मिळाली आहे.
चेंज करायचे आहेत.
तर चला तर मग आता चेंज करून आम्ही आता निघतो नाश्ता
घालायला परत.
सो येत आहेत
करायला.
थांब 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 थांब.
आणि सगळे चेंज करणार आहेत, चप्पल वगैरे काढून. अशा प्रकारे मस्तपैकी जागा आहे.
चला या, पडाल पडाल.
ए चल आता पूजा कपडे चेंज कर. सो निघालोय नाश्ता करायला. आता बघूया काय काय नाश्ता आहे त्याच्यामध्ये. तर विष्णू बाग असं आमचं पार्क पिकनिकचा स्पॉट आहे. छानपैकी तर फोटो सेक्शन चालू आहे एक साईडला, तर सर्वेच आहेत. सो हे आता नाश्ता करायला चाललो आहे आम्ही आता. तर दाखवते कशा पद्धतीमध्ये आहे. तर छानपैकी अरेंजमेंट आहे, व्यवस्थित असे सेटिंग. तर इथे गेमसुद्धा आहे, चालू आहे गेम, लुडो सारखे गेम आहे, छान आहे थोडंसं ॲक्टिव्हिटी. आणि इथे नाश्ता आता सुरू होईल. तर सेटिंग तर सुंदर आहे, सर्व येतील आता. सो नाश्ता सुरू केला आहे खाण्यासाठी. तर लाईनीत आम्ही उभे आहे. श्री तिथे नको जाऊ. सो अशा पद्धतीने नाश्त्याची रेडी केलेली आहे जागा आणि त्या सिटिंगला बसलेत सगळे छानपैकी. ही बघा, ही आमच्या काकींची मुलगी, हाय कर. ही बोलते सगळं फिरून आलो आम्ही आता, खायला नाश्त्याला आलोय.
हाय, आता आम्ही खाणार आहोत. भूक लागली.
भूक लागली आहे. काय काय आहे बघ, सर्व तर करतायत, बघूया आता. पाव आहेत, पाव तर फ्रेश वाटतात है ना, चांगले वाटतात.
मस्त आहे.
रुक्मिणी डिश घे, डिश घे लवकर, चल लाईन मध्ये उभी राहा. हां, सो पाव आहे नाश्त्याला, फरसाण आहे आणि मिसळ आहे आपली, आणि पाहिजे असेल तर कांदे पोहे पण आहेत. तर मी आता मिसळ पावच घेते. तर मी अशा प्रकारे आपण ताट घेतलं आहे नाश्त्याचा. पूजा आहे, आर्चित पण आहे, टीचरचा मुलगा आहे, आणि इथे तनुनी बसलाय. हाय करा
हाय
तनू, हाय कर.
हाय कर.
सो अशा पद्धतीने सगळे जेवायला नाश्त्याला बसलेत. तर कसा आहे नाश्ता? चांगला आहे? आवडला का? चांगला आहे. प्रियांश खाऊन घे ना. खाय, हाय कर प्रियांश, हाय कर. बघ तू टीव्हीवर दिसशील मग. हाय हाय बघत आहे. नाश्ता चांगला आहे का रुचिता? हा, आम्ही पण बसलोच आहे. छान आहे ना? आदू हाय. ओ श्री आहे इकडे. हा, येऊ देत. आवडलं का नाश्ता? छान आहे. थंब अप कर. व्हेरी गुड. खा लो. हाँ, अच्छे से पूरा करना है, खत्म. हा राघव, खाल्लं का? खा लवकर बघ. <laughs> टीचर, छान आहे नाश्ता, आवडला. मी पण टेस्ट केला, पण नाश्ता छान आहे. आम्ही बसतो आता, नाश्ता करून घेतो. चल, तर इथे आता परवीन टीचर बसले आहेत आम्ही. श्री आहे इकडे. परवीन टीचर, कसं आहे?
छान आहे.
आवडला?
नाश्ता पण चांगला आहे.
चांगला आहे ना? हा, मलाही आवडला. आणि आता इथे आलेत, फॅमिली पिकनिक सुद्धा आली आहे काय सुंदर अशी. आर्चित, आवडला का? झणझणीत आहे, चमचमीत पण आहे. श्री काय खातोय? लेमन दिलाय, लेमन खातोय. तनू, तू खाल्लं का? मस्त होतं? तिखट होतं? नाही ना? आवडलं? चलो स्विमिंग में चलो अभी. सो टीचर घेऊन चालल्यात स्विमिंगमध्ये मुलांना. खूपच मोठा प्लेस आहे, खूप छान वाटतंय बघायला पण. तर गावचंच फील आहे बघायला गेलं तर.
उभा राहा, एक फोटो काढू आणि मग जाऊया मग.
पुढच्या साईडला ते चेक करूया. तर ह्या साईडला नाही आहे, ह्या साईडला टेंट बनवले आहेत छोटे छोटे असे. आणि हे असे राहण्यासाठी पण आहेत वाटतं, कारण की आम्ही फर्स्ट टाईम आलो आहे. तर खाली आपलं स्विमिंग पूल आहे, तर मुलं थोडं एन्जॉयमेंट करतील छानपैकी. अशा प्रकारे थोडी गावचं फिलिंग आहे समय. आणि छान पेंटिंग पण छान केलं आहेत प्रत्येक दिवाळांवरती. सो सगळे एन्जॉय करतायत छानपैकी पाण्याचं. तर वॉटरफॉल छान आहे, म्हणजे छोटंसं स्विमिंग छान केलं आहे. आणि हे मीडियम साईजच्या मुलांचं आहे, हे मोठ्या मुलांचं आहे. आणि मस्त छानपैकी खेळ दिला आहे, छान वाटतोय. आणि या साईडला छोटी नदी आहे, कोणती नदी आहे कळत नाही आहे, पण छान वाटतंय बघायला पण. तर अशा पद्धतीने मुलांना मस्तपैकी ठेवलं खेळायला.
आणि मस्त हिरवगार आहे आजूबाजूला, प्रसन्न वातावरण. श्री, आपण नाही गेलो ना नाव करायला? आम्हाला सर्दी झाली आहे ना? सोनूला काय झालंय? सर्दी झाली आहे ना? मग आपण नाही जायचं हा?
सो ही नदी आहे, मेन आपल्या ह्या कंपाऊंडला अटॅचच आहे. तर ही आपली उल्हास नदी आहे, ती आमच्या बदलापूरपर्यंत पुढपर्यंत जाते. ही उल्हास नदी म्हणून सांगितली विचारली तर. तर पाणी तर आहे, भरपूर पाणी आहे तसं अजूनसुद्धा. तर मस्त वाटतंय, खूप उंच उंच झाडं आहेत.
हाय जहाँ जहाँ जाए तेरे पीछे पीछे आए, हम तो है दीवाने तेरे, तेरा होना चाहे।
सो ही आपली इकडनं एंट्री आहे आणि हे आपलं एक गेम्स ॲक्टिव्हिटीचं आहे मुलांसाठी. आणि असं आहे, हे आम्ही इथे स्टे केलं आहे, रूम मिळाल्या आहेत आम्हाला. हे समोर आपलं नाश्ता सकाळी मी दाखवला आणि आता जेवणही तिथेच आहे दुपारचं. आणि हा मधला पॅसेज आहे आपला. तर या साईडलाही आपल्याला लेफ्ट साईडला एक छोटं स्विमिंग पूल आहे, जे मी आत्ताच दाखवलं. पूजा आणि खेळत होती मुलं.
सो अशा प्रकारे दुपारचं सुंदर जेवण झालं आहे आमचं. तर आता आम्ही अदर ॲक्टिव्हिटी मुलांचं घ्यायला सुरुवात केली. ते उन्हामध्ये आहेत, पण झाडाच्या खाली आम्ही गेम घेतो आहे, जसं की बघताय तुम्ही आता. सो आता स्टार्ट करू आम्ही.
ये देखो, ऐसा मेन लग रहा है.
ताणून धर. हां, कर. सोड. हां, चला. सो अशा प्रकारे आमची पिकनिक सेलिब्रेशन केलं आम्ही आहे छोटंसं. तर काही करता आला नाही, दी एंडचा व्हिडिओ होता तो, तर सॉरी. जर ब्लॉग्स आवडला असेल ना, नक्की लाईक अँड शेअर करा. आणि अशाच आम्ही छोट्या मोठ्या आमच्या स्कूलमध्ये आमच्या ॲक्टिव्हिटी वगैरे अशा छान छान पिकनिक्स वगैरे आमचे टीचर घेत असतात. तर आता आम्ही निघालो आहे घरी. तर खूपच सुंदर वाटलं, नवीन ठिकाण होतं ह्यावेळेस. तर चला तर मग, बाय बाय.